आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्वमध्ये विविध ठिकाणावर बॅनरबाजीचे चित्र दिसून येत आहे. शिवसेना उपशहर प्रमुख विशाल पावशे यांच्या समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली गेली. काय हवंय नवीन पर्व की जुनाच कल्याण पूर्व, अशा आशयाचे बॅनर झळकताना दिसून येत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिलाष डावरे यांनी.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कल्याण पूर्व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी दिसून येत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता का, बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. विशाल पावशे यांच्या समर्थकाकडून ही बॅनरबाजी केल्याचं दिसून येत आहे आणि त्या बॅनरबाजीवरती असा मजकूर लिहिलेला आहे, काय हवंय नवीन पर्व की जुनाच कल्याण पूर्व, अशा पद्धतीचे जे बॅनर आहेत कल्याण पूर्वमध्ये झळकत आहेत. कॅमेरामॅन हितेशसह मी अभिलाष जावरे, PV news, कल्याण.